आज आपण बांबू टेक्निक शिकणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच, बांबू ट्री हे जमिनीत 7.5 वर्ष फक्त जमिनीतच असतं. त्याच्या मुळ्या ह्या रूट बेसला जमिनीतच परफेक्ट होत असतात आणि मग नंतर ते वाढायला सुरुवात होत असते. म्हणजे थोडक्यात आपण विद्यार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा असंच समजूया, ज्यावेळेस ते एज्युकेशन घेत असतात, शालेय एज्युकेशन घेत असतात, त्यावेळेस 10वीपर्यंत त्यांचा पाया अतिशय परफेक्ट असला पाहिजे. मग त्यांना मेमरी टेक्निक शिकवली गेली पाहिजे. त्यांचा लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन बॅलन्समध्ये येण्यासाठी, दोघं ब्रेन ॲक्टिवेट होण्यासाठी ज्या काही टेक्निक आहेत त्या प्रत्येक पालकांनी विद्यार्थ्यांना असे कोर्सेस जॉईन करून दिले पाहिजेत की जेणेकरून त्यांचे दोघं ब्रेन पार्ट ॲक्टिव्ह होतील. मग शालेय सिलेबसच्या व्यतिरिक्त ह्या जर टेक्निक तुम्हाला शिकायच्या असतील तर त्यांचं बेसिक फाउंडेशन्स मुलांना देणं खूप गरजेचं आहे आणि ते माहीत असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही बांबू टेक्निक शिकणार आहोत, जे मी सुरुवातीला म्हटली की बांबू ट्री हे सुरुवातीचे 7.5 वर्ष वाढतच नसतं, पण जमिनीत मात्र त्याच्या मुळ्या जे रूट बेसला असतं ते इतकं परफेक्ट होत असतं आणि मग नंतर ते इतर वृक्षांपेक्षा सुद्धा फास्ट वाढ होत असते. तशीच मेमरी टेक्निकमध्ये जी वाढ झाली पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये ते आपण ह्या ठिकाणी बघणार आहोत. बघा, प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुरुवातीला LODB हे टेक्निक यूज केली पाहिजे. LODB म्हणजेच लर्न वन डे बिफोर, हा शॉर्ट फॉर्म मी ह्या ठिकाणी घेतलेला आहे. लर्न वन डे बिफोर. तुम्ही स्कूलमध्ये जात असताना किंवा ट्युशनला जात असताना त्या लेसनचं आधी प्रिपरेशन करून जा, ते वाचून जा आणि ज्यावेळेस तुमच्या माइंडसेटमध्ये, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ती 30% ती कन्सेप्ट कळालेली असेल, ज्यावेळेस तुम्ही लर्न करून गेलेले असाल त्यावेळेस आणि ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा ते शिकत असता ट्युटर्सकडनं किंवा स्कूलमधून, त्यावेळेस 100% ती तुम्हाला ती टेक्निक ग्रास्प होत असते, तो लेसन तुम्हाला समजत असतो, तो टॉपिक तुम्हाला समजत असतो. म्हणून आजपासून प्रत्येकाने लक्षात घ्यायचं आहे, LODB ही टेक्निक यूज करायची आहे, learn one day before. Second technique असणार आहे RBT. RBT म्हणजेच रीड बिफोर टीचिंग. तुम्ही जर एक तास अगोदर रीड केलेला असेल तो टॉपिक, तो लेसन किंवा जे कुठलं पर्टिक्युलर चॅप्टर असेल ते, आणि मग नंतर प्रत्यक्ष शिकत असताना ते 100% तुम्हाला ग्रास्प होत असतं. म्हणून आज विद्यार्थ्यांनी ह्या दोघं टेक्निक फुल्ली कॉन्शियसली फॉलो करायच्या आहेत.
Memory skill, memory technique. Memory skill कशी डेव्हलप झाली पाहिजे आणि मेमरी टेक्निक म्हणजे काय? थोडक्यात आपला लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन ॲक्टिवेट होण्यासाठी काही ब्रेन जिम एक्सरसाइज असतात, ज्या मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. अशा ब्रेन जिम एक्सरसाइज केल्यानंतर, कारण हे जे फिंगर्स असतात, हे न्यूरॉन्स, हे जे फिंगर्स असतात ते आपल्या ब्रेनशी कनेक्टेड असतात आणि ज्यावेळेस तुम्ही फिंगरिंग अशा कुठल्या ॲक्टिव्हिटीज करत असतात त्यावेळेस तुमची मेमरी स्किल ॲटोमॅटिक डेव्हलप होत असते आणि तुम्हाला कुठलाही टॉपिक लवकर मेमराईज होत असतो. मग ह्या ठिकाणी तुम्हाला मेमरी स्किल जर डेव्हलप करायच्या असतील तर त्या मेमरी स्किल्समध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि माझा सगळ्यात आवडता पार्ट जर असेल तर तो म्हणजे मेडिटेशन असतं. मेडिटेशन फक्त डोळे बंद करूनच मेडिटेशन केलं जातं असं नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वतःशी एकांतात सेल्फ टॉक करत असतात त्यावेळेस सुद्धा ॲटोमॅटिक मेडिटेशन होत असतं. म्हणजेच तुम्ही मला ऐकत असताना सुद्धा तुमचं मेडिटेशन होतंय, कारण तुम्ही फुल्ली फोकसने हे ऐकता आहात, म्हणजे ॲटोमॅटिक तुम्ही सेल्फ इंट्रोस्पेक्टिव्ह झालेले आहात, आत्मकेंद्रित झालेले आहात, म्हणजेच तुमचा फोकस डेव्हलप झालेला आहे. अशा खूप साऱ्या मेमरी स्किल्स आहेत ज्या टेक्निक जी मी माझ्या कोर्सेसमध्ये विद्यार्थ्यांना शिकवत असते. मग ते मिड ब्रेन असेल, अबॅकस असेल, रेकी असेल, मेडिटेशन असेल, अशा कोर्सेसमध्ये मी काही मेमरी स्किल्स शिकवत असते. फक्त आज आपण मुळात हा जो पार्ट बघतोय की ह्या ठिकाणी तुम्हाला बांबू ट्रीच्या ज्या टेक्निक आहेत त्या ह्या ठिकाणी सांगितल्या जाणार आहेत. आणि मेमरी टेक्निकमध्ये म्हणजे लक्षात ठेवण्याच्या अशा काही टेक्निक आहेत, अगदी मोठे मोठे वाक्य कशी लक्षात ठेवली पाहिजेत, सेंटेन्स कशा पद्धतीने स्ट्रक्चरायझेशन झालं पाहिजे किंवा एखादी मोठा शब्द कसा लक्षात ठेवला पाहिजे आणि टॉपिकचे टॉपिक कसे लक्षात ठेवले पाहिजे, हे मेमरी टेक्निकमध्ये सुद्धा शिकवलं जात असतं. आणि याचा बेसिक फाउंडेशन जर असेल ते म्हणजे मिडब्रेनमधून ज्यावेळेस तुमचा मध्य मस्तिष्क जागृत केला जातो. थोडक्यात मध्य मस्तिष्क जागृत करणे म्हणजे काय, मेमरी मिडब्रेन ॲक्टिव्हेशनचं हे वर्कशॉप म्हणजे काय, तर त्यावेळेस तुमचे दोघं ब्रेन पार्ट जे असतात राईट आणि लेफ्ट हे दोघं बॅलन्समध्ये आणले जात असतात. आणि थोडक्यात आपण पुढे बघणारच आहोत की लेफ्ट ब्रेन हा किती तुमच्यासाठी मेमरीसाठी काम करत असतो आणि राईट ब्रेन किती काम करत असतो. नंतर 5 सेन्सेस, मेमरी स्ट्रेस, म्हणजे आपण ह्या ठिकाणी मेमरी स्ट्रेस विषयी बोलणार आहोत, तर ते म्हणजे 5 सेन्सेस, तुमच्या पंचज्ञान इंद्रियांचा वापर तुमच्या स्टडीमध्ये झाला पाहिजे. ज्या पद्धतीने तुमचे पंचज्ञान इंद्रिय जे आहेत त्यांचा वापर तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस करत असतात, फुल्ली फोकसने डिव्होट होऊन करत असतात, तर तुम्हाला memory technique automatic, memory skill automatic आत्मसात होत असते. ज्यावेळेस तुम्ही रीड करत असतात त्यावेळेस तुमचं कानसुद्धा तिथेच असलं पाहिजे, तुमचा फुल्ली फोकस त्या ठिकाणी असला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही रीड करत असतात त्यावेळेस तुमचं ब्रिदिंग, प्रत्येक शब्दासोबत तुमचं ब्रिदिंग ॲटोमॅटिक झालं पाहिजे. म्हणजे अशा काही ज्या डिटेल्स टेक्निक आहेत ते मी माझ्या कोर्सेसमध्ये विद्यार्थ्यांना सांगतच असते.
तर ह्या ठिकाणी तुमचं इन्व्हॉल्वमेंट हे 101% असलं पाहिजे. इन्व्हॉल्वमेंट म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही स्टडी करत असतात, फक्त पुस्तक तुमच्या डोळ्यासमोर असेल, बुक तुमच्या डोळ्यासमोर असेल आणि तुमचं अंतर्मन दुसरीकडेच कुठेतरी असेल किंवा तुमच्या मनात खूप सारे विचार येत असतील, मग तुम्ही अगदी त्यावेळेस 10 पेजेस जरी वाचून टाकलेले असतील पण ते तुम्हाला किती रिकॉल होतात, किती मेमराईज होतात किंवा तुमचं किती लक्षात राहिलेलं आहे. तर असं न होता तुमचं इन्व्हॉल्वमेंट त्या ठिकाणी तो फोकस जो आहे तो 101% असला पाहिजे. आणि तो फोकस 101% डेव्हलप होण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस स्टडी करत असतात किंवा अभ्यासाला बसत असतात त्यावेळेस तुम्ही डीप ब्रीथ केलं पाहिजे. पहिले 2-3 मिनिटं तुम्ही डीप ब्रीथ करा आणि मग त्यावेळेस काय होत असतं, ज्या पद्धतीने आपण मेडिटेशन करत असताना खूप सारे विचार येत असतात तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यात खूप सारे विचार येतात आणि मग नंतर तुम्हाला एका विचारांवर यायचं असतं. मीन्स मेडिटेशनचा एक रूल आहे, many to one and one to none. Many to one म्हणजे ज्यावेळेस तुम्ही डोळे बंद करून बसतात, स्वतःला आत्मकेंद्रित करतात, त्यावेळेस होत काय असतं, खूप सारे विचार येतात. मग त्या खूप विचारांवरून एका विचारावर यायचं असतं, एक कुठला तरी पॉझिटिव्ह विचार चूज करायचा असतो आणि त्या एका विचारावर आल्यानंतर मग नंतर वन टू नन आणि मग नंतर तो विचार सुद्धा बाजूला करायचा असतो आणि पूर्णपणे ब्लँक झालं पाहिजे, म्हणजे एकही विचार न येता. असं 2 ते 3 मिनिटं जर तुम्ही प्रयोग केला तर ॲटोमॅटिक तुमची मेमरी सुद्धा छान पद्धतीने डेव्हलप होणार आहे. इन्व्हॉल्वमेंट तुमचं 101% असलं पाहिजे. व्हिज्युअलायझेशन अँड रिकॉल अतिशय महत्त्वाचा पार्ट. जो कुठला टॉपिक तुम्ही वाचलेला असेल तो नंतर तुम्हाला रिकॉल करायचा आहे, आठवायचा आहे. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे जे काही वाचलेलं असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही सोशल सायन्स वाचलेलं असेल, हिस्ट्री वाचलेलं असेल. आता हिस्ट्रीच्या बाबतीत आपण म्हणूया जे कुठलं चॅप्टर तुम्ही वाचलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ते व्हिज्युलाइज करायचं आहे. व्हिज्युलाइज करायचं आहे की तुम्ही काय वाचलंय, कशा पद्धतीने. फॉर एक्झाम्पल एखादी स्टोरी असेल, त्या स्टोरीमध्ये तुम्ही पूर्णपणे इन्व्हॉल्व झालं पाहिजे की त्या ठिकाणी तुम्हीच कॅरेक्टर आहात, अशा पद्धतीने ते लवकर आठवत असतं. मगिंग अप केलेलं कधीही विसरलं जात असतं, पण व्हिज्युअलायझेशनने जर तो टॉपिक तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेला असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही ते परमनंट लक्षात ठेवतात. आणि अतिशय महत्त्वाचा पुढचा जर तो पार्ट येतोय तर तो म्हणजे आपले जे दोघं ब्रेन पार्ट आहेत, लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेन. ह्या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास केलेला असतो तर तो विसरण्याची खूप दाट शक्यता असते, बरोबर.
फॉर एक्झाम्पल, तुम्ही टेबल लर्न केलेले असतील, कुठलं टॉपिकचं पाठांतर केलेलं असेल, तर त्यावेळेस तुम्ही 2-3 दिवस छानपैकी आठवत असतात आणि मग नंतर तो टॉपिक विसरूनही जातात. ओके, तर मग अशा वेळेस काय होत असतं, तो जो स्टडी असतो तो तुमच्या लेफ्ट ब्रेनमध्ये गेलेला असतो. आणि जर तुम्ही एंटरटेनचं, फॉर एक्झाम्पल फेसबुकवर काही बघत असाल, PUBG खेळत असाल किंवा कुठले गेम खेळत असाल किंवा तुम्ही कुठेतरी टूरला गेलेले असाल, तिथलं एखादी स्पॉट तुम्ही पाहिलेलं असेल, तर ते मात्र तुम्हाला वर्षानुवर्ष लक्षात राहत असतं, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने आठवत असतं. त्याचं कारण आहे तर ते जे तुम्ही पाहिलेलं असेल, एंटरटेनने तुम्ही जे बघितलेलं असेल, तर ते तुमच्या राईट ब्रेनमध्ये जात असतं. मग लेफ्ट ब्रेन आणि राईट ब्रेनचं डिफरन्स काय आहे? कारण लेफ्ट ब्रेनमध्ये जे स्टोअर होत असतं, लेफ्ट ब्रेनमध्ये जे स्टोअर होत असतं ते फक्त 10%च, 10% एवढंच लेफ्ट ब्रेनमध्ये स्टोअर होत असतं. आणि तुम्ही जनरली अभ्यास करताना तुमचा जो अभ्यास आहे तो लेफ्ट ब्रेनमध्ये जात असतो आणि म्हणूनच तुमचं फक्त 10%च लक्षात राहतं. आणि राईट ब्रेनमध्ये जे जे तुम्हाला आवडतं, जे जे एंटरटेनने करावं असं वाटतं, पेंटिंग असेल, जे जे तुमचे जे पॅशन्स असेल, जे नीश असेल आणि जे आवडीचं काम असेल, तर ते तुमच्या राईट ब्रेनमध्ये जातं आणि 90% तिथे स्टोअर होत असतं. मग केलेला अभ्यास फक्त 10% हा लेफ्ट ब्रेनमध्ये जातो आणि 90% हे एंटरटेनचं राईट ब्रेनमध्ये जात असतं. मग त्या तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तो राईट ब्रेनमध्ये गेला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून असे तुम्हाला काही कोर्सेस प्रोव्हाइड केले जातील की जेणेकरून तुम्ही दोघं ब्रेन पार्ट बॅलन्समध्ये ठेवणार आणि तुम्हाला 90% सिलेबस रिकॉल होणार. ही रिकॉलची सिस्टम आहे. कन्व्हिनियंट टाईम, तुमचा स्टडीचा जो टाईम आहे तो तुम्ही स्वतः ओळखा की तुम्ही कोणत्या वेळेला बसल्यानंतर तुम्हाला चांगल्यापैकी अभ्यास आठवत असतो किंवा तुमचं मन लागत असतं स्टडी करत असताना. तो कन्व्हिनियंट टाईम तुम्ही स्वतः चूज करा आणि पर्सनल लर्निंग सिस्टम चूज करा. पर्सनल लर्निंग सिस्टमसाठी माझा एक खास व्हिडिओ आहे, तो तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल जर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. ब्रेन फिंगर्स सिस्टम, आणि मी परत तुम्हाला सांगेल की ब्रेन डेव्हलपमेंटसाठी ब्रेन जिम एक्सरसाइज खूप चांगल्या पद्धतीची असते आणि त्यावेळेस तुम्ही ती ब्रेन जिम एक्सरसाइज जर केली तर अजून चांगल्या पद्धतीने तुमच्या लक्षात राहू शकतं. How does memory work? आणि आपलं लास्ट क्वेश्चन असणार आहे ह्या टॉपिकमधला, ह्या व्हिडिओमधलं आपण क्वेश्चनने एंड करणार आहोत. How does memory work? आपली मेमरी कशा पद्धतीने वर्क करत असते? It's identification.
जो टॉपिक तुम्ही वाचलेला असेल, स्पेलिंग पाठांतर केलेलं असतील किंवा टेबल लर्न केलेले असतील, कुठल्या सिलेबसचं चॅप्टर तुम्ही वाचलेलं असेल, त्या आयडेंटिफिकेशन इन्व्हॉल्व व्हा. जे मागच्या याच्यात आपण पाहिलं की इन्व्हॉल्व 101% त्याच्यात इन्व्हॉल्व व्हा, त्या आयडेंटिफाय करा, 5 सेन्सर्सने करा जे काही असेल ते, अशा पद्धतीने. म्हणजेच थोडक्यात ह्या ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगितल्या, ह्या ज्या टिप्स सांगितल्या, हे तुम्हाला बांबू टेक्निक सोबत यूज करता येईल. म्हणजेच काय, ज्या पद्धतीने बांबू ट्री पहिले 7.5 वर्ष वाढतच नसतं, ते जमिनीतच असतं. जनरली आयलँड वगैरे ह्या भागात आपल्याला हे बांबू ट्री बघायला मिळत असतं आणि त्यावेळेस त्याचे जे रूट असतात ते अतिशय मुळ्या भक्कम करतं आणि मग नंतर झपाट्याने वाढ होत असते. त्याच पद्धतीने ह्या व्हिडिओ जे कुठले पालक बघत असतील, विद्यार्थी बघत असतील, त्यांनी चांगल्या पद्धतीने हे समजून घ्या. अतिशय सिंपल अशा टेक्निक आहेत आणि तुम्हाला डिटेल्समध्ये जर जायचं असेल तर तुम्ही माझे काही कोर्सेस आहेत ते बाय करू शकता आणि 1 to 1 मध्ये सुद्धा समजून घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुमचं बेस जो आहे, जे रूट जे आहे ते जर परफेक्ट झालं, तुमचा लेफ्ट ब्रेन राईट ब्रेन जर ॲक्टिवेट झाला, मिड ब्रेन ॲक्टिवेशनने मध्य मस्तिष्क जर तुम्ही जागृत केला तर तुम्ही कुठलाही स्टडी चांगल्या पद्धतीने रिकॉल करू शकतात आणि त्याच्यात जे ड्युरेशन आहे, अभ्यासासाठी लागणारा जो वेळ आहे तो कमीत कमी यूज करून तुम्ही तो उरलेला वेळ तुम्ही तुमच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी यूज करू शकतात. Thank you.